नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण जाणून घेणार आहोत PM किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आहे. शेतकऱ्यांची लागलेली मोठी प्रतीक्षा आणि शासनाकडून काय नवीन अपडेट आले आहे हे सगळं आपण या व्हिडिओमधून समजून घेऊयात. मित्रांनो, PM किसान योजनेतून दरवर्षी तीन हप्त्यांद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार इतकी मदत थेट जमा केली जाते. परंतु यंदाच्या हप्त्याबद्दल बराच गोंधळ आणि प्रतीक्षा दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर आणि वृत्तमाध्यमातून या हप्त्याबद्दल विविध बातम्या येत आहेत. कधी म्हणतात या आठवड्यात हप्ता येणार आहे, तर कधी हप्ता थांबला आहे असं सांगितलं जातं, पण शासनाकडून अधिकृत अपडेट मात्र मिळालं नव्हतं. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, सध्या बिहार राज्यात विधानसभा निवडणुका पार पडत आहेत. आचारसंहिता लागू असल्यामुळे केंद्र सरकार कोणताही आर्थिक लाभ वितरणाचा निर्णय तात्पुरता थांबवते. या पार्श्वभूमीवर PM किसानचा हप्ता सुद्धा थोडा पुढे ढकलण्यात आला आहे. परंतु आता एक मोठं अपडेट समोर आलं आहे. चौदा नोव्हेंबरला बिहार निवडणुकीचा शेवटचा टप्पा पूर्ण होणार आहे आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्य शासनाकडून पात्र लाभार्थ्यांची तपासणी म्हणजेच आर एफ टी साईन प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आता आर एफ टी साईन म्हणजे काय, तर राज्य शासनाकडून केंद्र शासनाला पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी पाठवली जाते. या यादीनुसार पुढे एफ टी ओ तयार केला जातो. एकदा एफ टी ओ जनरेट झाल्यानंतर निधीची तरतूद होते आणि मग केंद्र शासनाकडून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. साधारणपणे आर एफ टी साईन केल्यानंतर तीन ते पाच दिवसाच्या आत एफ टी ओ जनरेट होतो. म्हणजेच जर पंधरा नोव्हेंबरपासून ही प्रक्रिया सुरू झाली तर पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पुढील हप्ता येण्याची दाट शक्यता आहे. तरीही अधिकृत घोषणेची वाट पाहणं महत्त्वाचं आहे. जसेच शासनाकडून अधिकृत माहिती येईल त्याचा अपडेट आम्ही सत्याची शेतीवरून तुम्हाला सर्वात आधी देणार आहोत. म्हणून मित्रांनो, थोडा संयम ठेवा, कारण हप्ता थांबलेला नाही, फक्त प्रक्रियेमुळे थोडा उशीर झालेला आहे. लवकरच तुमच्या खात्यात PM किसानचा पुढील हप्ता जमा होईल. तोपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.